आज आपण डब्यात नेण्यासाठी किंवा घरी पण खाण्यासाठी असे पापडाची भाजी करणार आहोत. आता तवा चांगला गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता मी असे पापड भाजून घेणार आहे. हे उडदाचे पापड आहेत. थोडे लालसर कलरवर भाजून घ्यायचे आहेत पापड. अशा प्रकारे आता मी 3 ते 4 पापड भाजून घेणार आहे. आता पापड भाजून झालेले आहेत. आता याच तव्यावर मी दाणे भाजून घेते. आता कांदा आपण चिरून घेणार आहोत. आणि असा कांदा उभा चिरून मी त्याला असं मोकळं करून घेते. कांदा आता चिरून झालेला आहे. हे भाजलेले दाणे आपण आता थोडंसं जाडसर असं कुटून घेणार आहोत. घरात दाण्याचा कूट असेल तो घातला तरी चालणार आहे. जाडसर असे दाणे मी कुटून घेतलेत. तेल घेतलेलं आहे, 1-2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. आता मोहरी तडतडायला लागली, आपण हा कांदा इथे याच्यात घालणार आहोत.
मीठ घालणार आहोत. मिठामुळे कांदा थोडा मऊ होईल. चवीनुसार मीठ घातलं. कांदा आता आपल्याला खूप लालसर वगैरे करायचा नाही आहे, थोडा मऊ झाला आहे तर आपण हळद घालणार आहोत. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. जर ही भाजी लहान मुलांना डब्यात द्यायची असेल तर तिखटाचं प्रमाण थोडं आपण आपल्या पद्धतीने घालावं. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि अगदी पाव चमचा गरम मसाला. आता याच्यामध्ये धण्याचं कूट, आणि थोडंसं पाण्याचा शिपका देणार आहे. कांदा शिजायला पाहिजे म्हणून थोडा वेळ आपण झाकण ठेवूया. कांदा शिजलेला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत, आपण जे भाजलेले पापड आहे ते याच्यात घालणार आहोत. थोडे मोठे तुकडे करूनच घालायचे. आता आपण भाजी नीट मिक्स केलेली आहे. पापड थोडं मऊ होण्यासाठी आपण 1-2 मिनटं परत झाकण ठेवणार आहोत.
आता भाजी झालेली आहे, पापड पण असा मऊ झालेला आहे यातला. आता ही भाजी आपण मुलांना डब्यात देखील देऊ शकतो. आवडीने मुलं खातात ही पापडाची भाजी. तसेच आपल्यालाही जेवायला आपण करू शकतो आणि मोठ्या लोकांनासुद्धा आपण टिफिनमध्ये ही भाजी देऊ शकतो. टिफिनमध्ये नेण्यासाठी आपली ही भाजी तयार झालेली आहे. अजिबात रस्सा नसल्यामुळे डब्यात सांडत पण नाही आणि मुलं पण आवडीने खातात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया.